आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी कळवण तालुक्यातील अभोणा पोलीस ठाणे हद्दीत गोळाखाल फाटा अभोणा कनाशी रोडवर पुलाखाली एका अनोळखी इसमाचा अर्धवट जळालेल्या अवस्थेत मृतदेह सापडल्याने परिसरात एकच खळबळ उडाली होती. अभोणा पोलिसांनी गुन्हा नोंद करत तपासाची चक्रे जलद गतीने फिरवत शोध मोहीम सुरू केली. सदर गुन्ह्यात आरोपींनी कोणताही धागा दोरा न ठेवता मैताची ओळख पटू नये म्हणून निर्जनस्थळी सदरचा मृतदेह जाळण्यात आला. सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र नाशिक दत्तात्रय कराळे, नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या मार्गदर्शनानुसार अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी किरण सूर्यवंशी, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अर्जुन सुर्वे, अभोणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंत शिंदे यांनी पोलीस पथकासह घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. घटनास्थळी श्वान पथक व फॉरेन्सिक टीमला देखील पाचारण करण्यात आले. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना घटना घडली त्या दिवशी महाशिवरात्रीचा सण व कळवण तालुक्याचे सिद्धेश्वर मंदिर येथे जत्रा असल्याने अभोणा ते कणाशी रोडवर वर्दळ होती. पथकाने सर्व गोपनीय माहिती घेतल्यानंतर घटनेच्या दिवशी एक काळी रंगाची फोर व्हीलर कणाशी रोड परिसरात आली असल्याची माहिती पथकास मिळाली. त्यावरून पोलिसांनी तपासाची दिशा निश्चित करून सातत्याने अथक परिश्रम करून ठाणे जिल्ह्यातील भिवंडी येथील काळ्या रंगाची इनोव्हा कार चालकाबाबत गोपनीय माहिती घेऊन संशयितांना भिवंडी व मुंब्रा येथून ताब्यात घेतले. शहानवाज उर्फ बबलू शेख वयवर्षे शेहेचाळीस, खालिद शेठ चाळ भिवंडी ठाणे, सादिक इब्राहिम खान वयवर्षे अठ्ठेचाळीस, सावरकर नगर मुंब्रा ठाणे यांना ताब्यात घेतले. वरील दोन्ही संशयितांना विश्वासात घेऊन त्यांनी सांगितले की आमच्यासोबत शाहरुख खान मेहबूब खान आला असल्याचे समजले. त्याबाबत खात्री केली असता त्याचे पूर्ण नाव शाहरुख खान मेहबूब खान, राहणार सेक्टर पंधरा वाशी नवी मुंबई, मूळ राहणार आजमगड उत्तर प्रदेश असे असून त्याचा फोटो प्राप्त करून मयताचे वर्णन व त्याच्या नातेवाईकांकडे खात्री केली असता यातील मयत शाहरुख खान हाच असल्याचे निष्पन्न झाले व मयताची ओळख पटली. गुन्ह्यात वापरलेल्या काळ्या रंगाची इनोव्हा कार क्रमांक एम एच शून्य एक ए ई शून्य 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 आठ व आरोपींना गुन्ह्याच्या पुढील तपासाकामी अभोणा पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले. आपसात संगनमत करून मयत शाहरुख खान याच्या वर्तनाला कंटाळून त्याला लाथाबुक्क्यांनी मारहाण करून बेशुद्ध झाल्यानंतर मालेगावपासून इनोव्हा कारने अभोणा पोलीस ठाणे हद्दीतील निर्जन स्थळी येऊन पेट्रोल टाकून मृतदेह जाळून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला. सदर गुन्ह्याचा तपास वरिष्ठांच्या आदेशानुसार उपविभागीय पोलीस अधिकारी किरण सूर्यवंशी, राजू सुर्वे, गणेश शिंदे, संदीप पाटील, नवनाथ सानप, चेतन संवत्सरकर, विश्वनाथ काकड, हेमंत गिलविले, योगेश कोळी, प्रदीप बहिरम, शरद मोगल भवर, विकी म्हस्ते यांनी केली आहे. तसेच हा गुन्हा घडल्यापासून तर उलगडा होईपर्यंत अभोणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंत शिंदे यांच्यासह सर्व पोलीस कर्मचारी व अधिकारी यांनी देखील तपास कामात अथक परिश्रम घेतले आहेत. प्रबंधभूमी महाराष्ट्रासाठी प्रकाश बागुल, अभोणा, कळवण.
हॅलो, नमस्कार.
शिंदे सर नमस्कार. हा सर, गेल्या आठ मार्च रोजी गोळाखाल शिवारात अर्धवट जळालेल्या अवस्थेत एक मृतदेह आढळून आल्याने खळबळ उडाली उडाली होती आणि मृताची ओळख पटवण्यासाठी कशी तपास यंत्रणा आपण राबवली आणि मृताचं नाव आणि पत्ता काय?
दिनांक नऊ तीन दोन हजार चोवीस रोजी आपल्या गोळाखाल परिसरात अभोणा आणि कनाशी रोडवरील पुलाच्या खाली नाल्यामध्ये एक अंदाजे पंचवीस ते तीस वर्ष वयाच्या इसमाचे जळालेल्या अवस्थे अर्धवट जळालेल्या अवस्थेत मृतदेह मिळाला होता.
हा. हम्म.
सदर बाबा आपल्याला कुठलाही पुरावा मिळत नव्हता. त्या अनुषंगाने आपण तो गुन्हा दाखल केलेला होता तीनशे दोन भादवी प्रमाणे.
हम्म. हम्म.
तर त्याच्यामध्ये आपल्याला घटनास्थळावरील फुटेज चेक केलं असता त्या ठिकाणी एक काळ्या रंगाची इनोव्हा कार ही आलेली आणि ती थांबलेली दिसत होती.
हा. हा.
त्याच्यावरून आपण फुटेज प्राप्त केले असता त्या गाडीचे जे मुवमेंट्स आहेत ती मालेगाव आणि भिवंडी येथे कनेक्शन असल्याचं समजलं आणि गाडीचा नंबर मिळाल्यानंतर आपण त्या गाडीच्या मालकाला आणि त्यांना ताब्यात घेऊन आणि एलसीबीच्या टीमने मान्य वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली तपास करून त्यांना ताब्यात घेऊन ताब्यात ताब्यात घेतल्यानंतर त्या तपास केला असता त्याच्यामध्ये मैताचे वर्णाशी मिळतून त्यांनी स्पष्ट केलं.
हम्म. हा. हम्म. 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 हा.
तेव्हा ते मैताचं नाव हे शाहरुख खान मेहबूब खान, राहणार सेक्टर नंबर पंधरा, वाशी, नवी मुंबई इथला असल्याचे आणि तो मूळ आझमगड, उत्तर प्रदेशाचे समजले.
हा. बर.
आणि सदरचा हा मयत इसम हा आरोपितांचा नातेवाईक असून त्यांच्यामध्ये तो वडिलांना, कुटुंबियांना, नातेवाईकांना दारू पिऊन व्यसनाधीन होऊन त्रास देत होता.
हम्म. हा.
या कारणावरून त्याने त्याचा जीवे ठार मारून खून केल्याचे निष्पन्न झालेलं आहे. याच्यामध्ये आपण सध्या शहानवाज उर्फ बबलू शोएब शेख आणि सादिक इब्राहिम खान वय अठ्ठेचाळीस वर्ष या दोघा आरोपींना ताब्यात घेतलेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
याच्यामध्ये अजून तीन आरोपी वॉन्टेड आहेत.
हा. हा.
ते तिघा आरोपींचा आपण तपास घेत आहोत.
हा.
याच्यामध्ये मालेगावचे कनेक्शन त्याच्यामध्ये दिसून येत आहे.
हम्म.
ते त्याच्यामध्ये ते आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलीस यंत्रणा आणि एलसीबी टीम पूर्णपणे जोमाने काम करत आहे.
हम्म.
याच्यामध्ये मान्य वरिष्ठांच्या आदेशाने तपास सुरू आहे.
धन्यवाद सर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.